शनिवारी आपल्या लाडक्या गणरायाचे आगमन होणार असल्यामुळे सर्वत्र गणेश उत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे. अशातच कोल्हापुरातील गणेश उत्सवाच्या तयारीचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे पंचगंगा नदीकाठावर दाखल झालेल्या विविध बेंजो पार्ट्या. कराड, अहमदनगर, सातारा आणि सांगोला येथून या वीस बेंजो पार्ट्या कोल्हापुरात आल्या आहेत. प्रत्येक बेंजो पार्टीत साधारण पंचवीस लोकांचा समावेश आहे. गणेश मूर्ती आणण्यासाठी कोल्हापूरकर या बेंजोचा मोठ्या प्रमाणावर वापर करतात. खास करून घरगुती गणेशोत्सवासाठी बेंजो पार्टीचा दर दहा हजार ते पंधरा हजार रुपये असतो, तर गणेश मंडळाच्या मिरवणुकींसाठी हे तासांवर दर ठरवून वाजवले जातात. या बेंजो पार्ट्यांमुळे कोल्हापुरातील गणेश उत्सवाच्या वातावरणात अधिक उत्साह आणि जोश आणतील. वाजत गाजत बाप्पाचे आगमन करण्यात येणार असल्यामुळे संपूर्ण शहरात सणाच्या दिवसात जल्लोषाचे वातावरण निर्माण होईल.